एका आयताची लांबी रुंदीच्या दुप्पट असून आयताचे क्षेत्रफळ 288 चौसेमी आहे, तर आयताची परिमिती किती? सर लक्ष द्या. प्रश्न आहे माझ्या विविध शालेय स्पर्धा परीक्षा देणाऱ्या नवोदय शिष्यवृत्ती श्रेया NMMSची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा असाच प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना पडला असावा, ही मनातील भावना म्हणून हे प्रश्न मी यूट्यूबवर अपलोड करत असतो. बघा, इथं लिहा लांबी, इथं लिहा रुंदी. लक्ष द्या, गणित म्हणते आयताची लांबी रुंदीच्या दुप्पट, म्हणजे जर रुंदी एक्स तर एक्सची दुप्पट 2x, लांबी रुंदीच्या दुप्पट आहे. ही झाली लांबी आणि रुंदीची समीकरण. ओके, आता प्रश्नामध्ये एखादं मित्रांनो वाक्य असं असते जे आपल्याला उत्तरापर्यंत घेऊन जाते. ओके, हे वाक्य आयताचे क्षेत्रफळ 288 चौसेमी आहे. मग इथं आयताचे क्षेत्रफळ आणि काढण्याचं सूत्र लिहा. सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी. क्षेत्रफळाच्या ठिकाणी हे क्षेत्रफळ मांडा 288 आणि लांबी रुंदीच्या ठिकाणी हे गुणोत्तर म्हणा किंवा समीकरण गुणिला स्वरूपात 2x गुणिला x. आता 288 समोर हा गुणाकार 2x वर्ग सर. ओके, आता 288कडं मित्रांनो येताना हे दोन भागीला स्वरूपात मांडावे लागतात, कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणिला असेल भागीला मांडावी लागते. हे 2x वर्ग या वर्ग पदासोबत हे काय आहे, सहगुणक आहेत, म्हणजे या x वर्गसोबत हे 2 गुणिला आहेत. मांडले भागीला सर, हा भाग गेला 144 न सर, समोर x वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात समोर राहिले एकटे x. आता या 144चं वर्गमूळ 12, हे उत्तर मात्र सेंटीमीटरमध्ये, कारण तर हे क्षेत्रफळ जे आहे ते चौरस सेमीमध्ये आहे, म्हणून हे उत्तर सेमी. ओके, इथं x म्हणजे 12 सेमी, याचा अर्थ रुंदी आहे 12 सेमी. या 2x मध्ये लेकरांनो आल्या x ची किंमत टाका, 2 गुणिला 12 बराबर 24 सेमी. ही काय असणार लांबी. प्रश्नामध्ये त्या आयताची परिमिती विचारली लेकरांनो, आयताची परिमिती आणि ती काढण्याचं सूत्र लिहा.
सूत्र आहे 2 कंसामध्ये लांबी आणि अधिक रुंदी. ओके, आता लक्ष द्या, 2 लांबी आली 24 सर, अधिक स्वरूपात रुंदी आली 12 सर. ओके, कंस भागुबेव पदावल्या सोडत असतानाचा नियम, प्रथमतः कंस सोडवा, अर्थात ही बेरीज करा, 24 आणि 10 34 आणि 2 36, कंस पूर्ण. आता हे 2 आतील कंसातील 36ला गुणिला आहे, अर्थात 2 गुणिला 36 म्हणजे किती हो, 72 चौ सेमी. ही त्या आयाताची काय असणार तर परिमिती. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.